नमस्कार मित्रांनो, मी यश मांडक, तुमच्या सर्वांचा Vlogger Yash पुन्हा एका मिनी ब्लॉगमध्ये स्वागत करतो. तर त्यानंतर आम्ही आमची गाडी काढली, निघालो आहे तेरव गावामध्ये वाघजाई देवीच्या दर्शनासाठी आणि पोचलेलो आहे आम्ही तेरव गावामध्ये. तर पाहू शकता देवीचा प्रथम दरवाजा आणि पाहू शकता चारी साईडचं वातावरण एकदम रात्रीचं भारी झालं आहे. आणि आम्ही सर्व फॅमिली गेलो आहे आणि गेल्या गेल्या आम्हाला देवीची आरती भेटली. तर मित्रांनो, मंदिराचा छोटासा व्हिडिओ केला आहे, तो नक्कीच बघा.
देवा अंबेचे गोंधळी नाचतो अवघ्या भूमंडळी.
तर आजची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच फॉलो करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.